बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी ऑलिम्पिकच्या मैदानातून. भारताची नेमबाज मनू भाकर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आणखी एक दिमाखदार कामगिरी करण्यासाठी सज्ज झाली आहे. मनू भाकरनं 25 मीटर एअर रायफल स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. मनूनं अचूक लक्ष्याचा वेध घेत आणखी एका पदकाला गवसणी घालावी अशी तमाम भारतीयांची इच्छा आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरनं दिमाखदार कामगिरीचा सिलसिला सुरू ठेवलाय. मनू भाकरनं महिलांच्या 25 मीटर एअर रायफल स्पर्धेत ब्रॉन्झ पदक पटकावलं. मनू भाकर आणि सरबजोत सिंग यांनी 10 मीटर एअर पिस्टल मिश्र सांघिक प्रकारात कांस्य पदकाला गवसणी घातली. आज मनू भाकरनं 25 मीटर एअर रायफल स्पर्धेतील अंतिम फेरीत धडक मारली. मनूनं सलग तिसऱ्या स्पर्धेत अंतिम फेरी गाठत हॅट्रिक केली आहे. मनूची ही अंतिम फेरी उद्या दुपारी 1 वाजता होणार आहे. मनूनं अचूक लक्ष्याचा वेध घेत आणखी एका पदकाला गवसणी घालावी अशी तमाम भारतीयांची इच्छा आहे. या स्पर्धेत पदक जिंकल्यास एकाच ऑलिम्पिकमध्ये 3 पदकं कमावणारी ती पहिली भारतीय महिला खेळाडू ठरणार आहे. दुसरीकडे भारतीय हॉकी संघानं अखेरच्या ग्रुप स्टेज सामन्यात ऑस्ट्रेलियावर 3-2 अशा फरकानं शानदार विजय मिळवला. भारताकडून कर्णधार हरमनप्रीत कौरनं 2 तर अभिषेकनं 1 गोल केला. भारतानं 52 वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये हॉकी सामन्यात ऑस्ट्रेलियाचा पराभव केला. भारतानं 1972च्या ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियाचा शेवटचा पराभव केला होता. भारतीय संघ या सामन्यापूर्वी उपांत्यपूर्व फेरीसाठी पात्र ठरलाय. काही महिन्यांपूर्वी मुंबईत घाटकोपर इथं महाकाय होर्डिंग कोसळलं. या होर्डिंग दुर्घटनेत 14 निरपराध नागरिकांचा जीव गेला. या प्रकरणी कारवाई सुरू असताना मुंबई लगतच्या कल्याणमध्ये याच घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. कल्याणच्या सहजानंद परिसरात भरदिवसा रहदारीच्या वेळी अचानक भलं मोठं होर्डिंग कोसळलं. सहजानंद चौक हा कल्याण शहरातला गजबजलेला चौक आहे. या चौकात ऐन गर्दीच्या वेळी हे भलं मोठं होर्डिंग कोसळून अपघात झाला. या दुर्घटनेत 3 पादचारी जखमी झाले. होर्डिंग कोसळताना सुदैवानं त्या भागात पादचारी आणि वाहनांची वर्दळ कमी होती, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती.
कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी योग्य पद्धतीने SOP follow केले नाहीये होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही योग्य कारवाई करतोय.
महापालिका स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट जे करायचे असतात ते VJTIकडनं करून घ्यायला पाहिजेत असं मी पत्र दिले. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला सुद्धा हे लोक हरताळ फासर अशी चित्र आहे.
घाटकोपर दुर्घटनेनंतर कल्याण डोंबिवली महापालिकेनं अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई केली. मात्र काही दिवसानंतर ही मोहीम थंडावली. त्यामुळे कल्याणमधल्या होर्डिंग दुर्घटनेला पालिकेचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्याची टीका होतीये. दुर्गम भागातील नागरिकांचं जीणं हे अतिशय खडतर असं असतं, पण काही जणांचं मृत्यूनंतर सुद्धा जीणं तसंच असतं. खालापूर तालुक्यातल्या आरकतवाडीतल्या एका व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी कुटुंबियांना तब्बल 2 दिवस ताटकळत उभं राहावंच लागलंच, पण जीव धोक्यात घालून त्यांना अंत्यविधी करावा लागला.
राज्यातील आदिवासी वाड्यांवरच्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पूल नसल्यानं नदीच्या वेगवान प्रवाहातून मार्ग काढत अंत्ययात्रा काढण्याची वेळ खालापूर तालुक्यातल्या आरकतवाडीतल्या नागरिकांवर आली आहे. खालापूरमधील कमळ चौधरी यांचं मंगळवारी संध्याकाळी निधन झालं. वाडीसाठीची स्मशानभूमी पिरकटवाडी नदीच्या पलीकडे आहे. मात्र जोरदार पावसानं रात्रीपासून नदीचा प्रवाह वाढला, त्यामुळे ग्रामस्थांसमोर अंत्यविधी कसा करणार असा प्रश्न उभा टाकला. त्यामुळे त्यांनी दुसरा दिवस उजाडण्याची प्रतीक्षा केली. त्यानंतर नदीचा प्रवाह कमी होत नसल्यानं अखेर धोकादायक प्रवाहातून कमळ चौधरी यांची अंत्ययात्रा काढली.
उद्घाटन आमचे स्थानिक आमदार महेश बालदी यांनी केलं होतं, त्याला आज कमीत कमी 5 महिने झाले. उद्घाटन होऊन सुद्धा आज इथे एक सुद्धा कुठला वीट किंवा कॉन्क्रीटकरण काही झालेलं नाही.
दुर्गम भागातल्या नागरिकांचे हे हाल थांबणार तरी कधी हा सवाल आहे. राज्यात भटक्या कुत्र्यांनी हैदोस घातलाय. या भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन वावरावं लागतंय. अशीच एक धक्कादायक घटना कोल्हापूरच्या इचलकरंजीत घडली. इचलकरंजी शहरातल्या अग्रेसर भवन परिसरात एक कॉलेज विद्यार्थी जात होता. त्याचवेळी एकामागून एक असे 5 कुत्रे विद्यार्थ्याच्या मागे लागले. कुत्रे अंगावर येत असल्याचं पाहताच विद्यार्थ्यानं त्यांच्यापासून बचावासाठी एका इमारतीच्या भिंतीवरून उडी मारली. हा विद्यार्थी भिंतीवरून थेट इमारतीच्या बेसमेंटमध्ये पडला. यात विद्यार्थ्याच्या पायाला जबर मार लागलाय. या घटनेमुळे शहरातल्या भटक्या कुत्र्यांची समस्या ऐरणीवर आली आहे. महापालिकेनं भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते. पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारांना कायद्याचा धाक उरलाय की नाही असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. पिंपरी चिंचवडमध्ये कधी वाहनांची तोडफोड, कधी कोयता गँगची दहशत. अशातच पिंपरी चिंचवडमध्ये एका ज्वेलर्सवर दिवसा ढवळ्या दरोडा पडलाय. पिंपरी चिंचवडमधल्या हिंजवडी परिसरातील ज्वेलर्सवर दरोड्याची घटना घडली. हिंजवडीच्या लक्ष्मी चौकात असलेल्या ज्वेलर्समध्ये सकाळी 6च्या सुमारास 3 जण घुसले. यातील एकानं बंदुकीचा धाक दाखवत ज्वेलर्स चालकाला धरून ठेवलं. याचवेळी इतर 2 जणांनी ज्वेलर्समधल्या दागिन्यांची लूट केली. त्यानंतर तिन्ही चोरट्यांनी धूम ठोकली. दिवसाढवळ्या घडलेल्या लुटीच्या घटनेनं व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. फरार झालेल्या दरोडेखोरांचा शोध घेण्याचं आव्हान हिंजवडी पोलिसांसमोर आहे. वादग्रस्त पूजा खेडकर प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. पटियाला हाऊस कोर्टानं जामीन अर्ज फेटाळल्याच्या नंतर पूजा खेडकर दुबईला पसार झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान दिल्ली पोलिसांनी कोर्टात दिलेल्या माहितीनुसार पूजा खेडकर हिनं 7 वेळा परीक्षा देताना वडिलांच्या किंवा आईच्या नावान सातत्यानं बदल केल्याचं तपासातून आढळून आलंय.
वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या विरोधात UPSCनं गुन्हा दाखल केला. या प्रकरणी अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी पूजा खेडकर यांनी कोर्टात दाद मागितली, मात्र त्यांचा अर्ज कोर्टानं फेटाळून लावलाय. त्यामुळे त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. राज्य सरकारनं वाशीमधल्या प्रशिक्षणाचा कार्यक्रम थांबवून त्यांना मसुरीतल्या अकादमीकडे हजर राहायला सांगितल्यानंतर त्या समोर आलेल्या नाहीत. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात केलेल्या तक्रारीबाबत जबाब नोंदवण्यासाठी त्या पुण्यात आल्या नव्हत्या. त्याचप्रमाणे मसुरीतील लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीकडे त्यांनी पाठ फिरवली. आता दिल्लीतल्या कोर्टाच्या निर्णयानंतर अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर दिल्ली पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. त्या नेमक्या गेल्या कुठे हा प्रश्न उपस्थित होतोय.
ज्या क्षणी तिचा अर्ज फेटाळण्यात आला त्यानंतर ती तिथून पसार झाली आहे. जी माहिती मिळते त्यानुसार पूजा खेडकर ही दुबईला पळाली असल्याचा संशय दिल्ली पोलिसांना आहे.
अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आल्यानं पूजा खेडकर यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. लोकसभा निवडणुकांच्या नंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. सर्वच राजकीय पक्षांनी विधानसभा निवडणुकांच्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी विधानसभेच्या आता तयारीला लागले. सत्ताधारी भाजप, शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी महायुती म्हणून विधानसभा निवडणुकांना सामोरं जाणार आहे. त्या तिन्ही पक्षांमध्ये विधानसभा निवडणुकांच्यासाठी जागा वाटपाची चर्चा सुरू झाली. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महायुतीच्या जागा वाटपाबाबत मोठं वक्तव्य केलं. सिटिंग जागांवर मेरिटनुसार उमेदवारांना संधी दिली जाईल असं अजित पवार म्हणाले.
जो उमेदवार आहे त्यापेक्षा दुसरा जास्त इलेक्टिव्ह मेरिट असेल तर तेवढ्या जागा एक्सचेंज करण्यामध्ये सगळ्यांनी मानसिकता दाखवलेली आहे.
जागा वाटपाच्या विषयामध्ये जो निकष, जे उमेदवार, ज्या भूमिका एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार, रामदास आठवलेजी, अन्य आमचे मित्रपक्ष याचे प्रमुख नेते बसून ठरवतील.
अजित पवारांच्या वक्तव्यामुळे महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा सुरू झाली आहे. तसंच सिटिंग जागांवर महायुतीत धक्कातंत्र अवलंबणार का हे पाहावं लागेल. कोकणात शिवसेनेच्या मतदारसंघांवर भाजपनं दावा केला. गुहागर हा भाजपचा पारंपरिक मतदारसंघ असल्यानं आम्हीच लढू अशी भूमिका भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी घेतली आहे. परिणामी शिवसेना त्यांचा मतदारसंघ सोडणार का असा प्रश्न आता निर्माण झालाय. कोकणात महायुतीत संघर्षाची ठिणगी पडण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. गुहागर मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे भास्कर जाधव विद्यमान आमदार आहेत. महायुतीत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा गुहागर मतदारसंघावर दावा आहे. मात्र भाजपचे जिल्हाध्यक्ष केदार साठेंनी वेगळाच मुद्दा मांडला. तर रत्नागिरी जिल्ह्यातील 5 पैकी पारंपरिक 2 विधानसभा मतदारसंघ भाजपला मिळावेत अशी मागणी राजेश सावंत यांनी केली आहे.
ही जागा निश्चितपणाने भारतीय जनता पार्टी लढेल, भारतीय जनता पार्टी जिंकेल, महायुतीचा आमदार या विधानसभा मतदारसंघावरती असेल.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 5 मतदारसंघ येतात. युती झाली तर 2 मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळाले पाहिजेत.
15 ऑगस्टपर्यंत तिन्ही पक्षाच्या आणि मित्रपक्षांच्या बैठका होऊन लवकरात लवकर पहिली यादी आमची जाहीर होईल.
आता विधानसभा निवडणुकीत कोकणात शिवसेना भाजपमधील जागा वाटपाच्या संघर्षाची पुनरावृत्ती होणार का हा प्रश्न निर्माण झालाय. राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये दिले जाणार आहेत. मात्र ही योजना जाहीर झाल्यापासून त्यावरून मोठं राजकारण तापलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे जनतेची फसवणूक असल्याचा हल्लाबोल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय.
लाडक्या बहीण योजनेतली फसवणूक आहे. निवडणुकीचे 2 महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. महाराष्ट्र कर्जाचा डोंगर करतील आणि मग त्यानंतर हे पळून जातील.
ही योजना ऑक्टोबरच्या नंतर पण अजून प्रभावी पद्धतीने आम्ही राबवणार, हे खुल्या डोळ्यांनी संजय राजाराम राऊत जेलमधून बघेल.
चांगल्या योजना देतोय ते बघवत नाही, ते पूर्णपणे फेक नेरेटिव्ह सेट करून कायम त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील बहुतांश भागात गेल्या आठवड्यात पावसानं दमदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. विशेष म्हणजे पहिल्यांदाच पुण्यात पावसामुळे गंभीर अशी पूरस्थिती निर्माण झाली. खडकवासला धरणातून पाण्याचा अधिकचा विसर्ग करण्यात आल्यानं ही परिस्थिती उद्भवल्याचं सांगत महापालिकेतल्या एका अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात आलं. मात्र या परिस्थितीला सर्वच जण जबाबदार आहेत. सध्या प्रशासनाकडे जबाबदारी असल्यानं प्रशासनच जबाबदार असल्याचं मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरेंनी पुण्यातल्या पूरस्थितीवर भाष्य करताना पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही टोला लगावलाय. राज यांच्या टीकेला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी उत्तर दिलंय.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, म्हणजे ते नसताना पण धरण वाहलंय.
अशी भडक वक्तव्य करायची, वाचाळवीरांची संख्या तर सध्या जास्त झालेलीच आहे, स्वतःकडं लक्ष केंद्रित करायचं, हे गोष्टी बंद झाल्या पाहिजे.
अमोल मिटकरींनी राज ठाकरेंच्या टीकेचा खरपूस समाचार घेत त्यांच्यावर पलटवार केला. त्यानंतर मनसे आणि मिटकरींमध्ये संघर्ष पेटलाय. आता अजित पवारांनी राज यांच्यावर निशाणा साधला, त्यामुळे मनसे आणि राष्ट्रवादीतला संघर्ष पेटण्याची चिन्ह आहेत. राज्यात सत्तेत सहभागी होण्याच्या आधी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी 10 गुप्त बैठका झाल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली.
यावेळी बोर्डिंग पासवर नावाचा शॉर्ट फॉर्म तसंच टोपी मास्क घालून विमान प्रवास केल्याचं अजित पवारांनी म्हटलं होतं. अजित पवारांच्या या गौप्यस्फोटानंतर विरोधकांनी त्यांना घेरलं. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. वेषांतर करून विमान प्रवास करणं म्हणजे राष्ट्रीय सुरक्षेला धोका असल्याचा हल्लाबोल राऊत आणि सुळेंनी केला. यावरून अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय.
नाम बदली करके ट्रैवल किया, तो अगर टेक्नोलॉजी में ऐसे कोई भी जा सकता है, so is that checks and balances, complete clarity, because it's a very alarming national security issue which has happened at Delhi and Bombay.
संसदेला आव्हान आहे, ते पाहावं, तपासावं आणि जे खरं असेल तर अजित पवार राजकारणातनं बाजूला जाईल, खरं नसेल तर ज्यांनी संसदेमध्ये आरोप केलेले त्यांनी राजकारणातनं संन्यास घ्यावा.
त्यांच्या निवासस्थानी झालेल्या वार्तालापात त्यांनी सांगितलं, आमचा काय संबंध आहे, त्यांनी हा गौप्यस्फोट केला ना.
अजित पवारांनी वेषांतराच्या मुद्द्यावरून आक्रमकपणे विरोधकांना उत्तर दिलंय. त्यामुळे यावरून राजकारण थांबण्याची चिन्ह नाहीयेत. गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात राजकीय नेत्यांचे दौरे वाढले. नुकतंच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नाशिक दौरा केला. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी नाशिकमधल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला होता. तटकरेंच्या या दौऱ्यानंतर 3 दिवसांनी उपमुख्यमंत्री अजित पवार नाशिक दौऱ्यावर आले. नाशिक हा मंत्री छगन भुजबळ यांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र अजित पवारांच्या या दौऱ्यावेळी मंत्री भुजबळ उपस्थित नव्हते. त्यामुळे राजकीय वर्तुळात भुजबळांच्या नाराजीच्या चर्चांना उधाण आलं. मात्र खुद्द भुजबळ आणि अजित पवारांनी याबाबत सारवासारव केली.
तो 15 दिवस झाले नाही, त्याच्यामुळे माझ्या पण मतदारसंघामध्ये मला जायचं आहे. परत 10 तारखेला अजितदादा परत माझ्या मतदारसंघामध्ये पण येतातच आहे.
काल ज्यावेळेस मीटिंग झाली त्यावेळेस भुजबळ साहेब माझ्या शेजारीच बसले होते ना, मग ते नाही विचारणार. आम्ही सगळे एक परिवार म्हणून काम करतोय.
गेल्या काही दिवसापासून भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या दौऱ्यावेळी भुजबळांच्या दांडीमुळे अनेकांच्या भुवया उंचवल्यात. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या सुजय विखेंना आता आमदारकीचे वेध लागलेत. राहुरी आणि संगमनेर विधानसभेसाठी विखे इच्छुक आहेत. आता यावरून बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटलांमध्ये जुंपली आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात निलेश लंके विजयी झाले. त्यामुळे दुसऱ्यांदा खासदार होण्याचं सुजय विखेंचं स्वप्न धुळीला मिळालं. पण लोकसभेतल्या पराभवाला 2 महिनेही उलटले नाही तोच सुजय विखेंनी विधानसभेसाठी सुतोवाच केलं. सुजय विखेंची नजर राहुरी आणि संगमनेर या 2 विधानसभा मतदारसंघावर आहे. यावरून बाळासाहेब थोरातांनी विखे पाटलांना टोला लगावलाय. त्याला विखे पाटलांनीही जोरदार उत्तर दिलंय.
मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये, पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे, तर मी ते केलं.
मोठ्याचं लाडकं लेकरू आहे ते, मग त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे.
ते आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा, काय करायचं हे बाळासाहेब मला शिकवण्याची गरज नाही आहे.
विशेष म्हणजे हे दोन्ही नेते काँग्रेसमध्ये असताना त्यांच्यात सुप्त राजकीय संघर्ष धुमसत होता. आता सुजय विखेंनी राहुरी आणि संगमनेर विधानसभेतून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत सुजय विखे कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवतात याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. दिल्लीतल्या राजकारणात येत्या महिन्याभरात मोठ्या राजकीय उलथापालथी होणार असा गौप्यस्फोट शेकापचे नेते जयंत पाटील यांनी केला. शरद पवारांचा दाखला देत जयंत पाटील यांनी हा गौप्यस्फोट केलाय, दावा केलाय. दिल्लीत सत्तांतर करून शेकापच्या कार्यक्रमाला या, आम्ही आपलं आनंदानं स्वागत करू असं सांगितल्याचंही जयंत पाटील म्हणाले. सोलापूर जिल्ह्यात आयोजित शेकापच्या अधिवेशनासाठी शरद पवार यांनाही निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र अधिवेशनाला पवार उपस्थित राहिले नाहीत. पवार का उपस्थित राहिले नाहीत यावर शेकापच्या जयंत पाटलांनी मोठा दावा केलाय.
परवा त्यांनी मला फोन केला, दिल्लीमध्ये या एक महिन्यामध्ये मोठी उलाढाल होते, राजकीय उलाढाल होते आणि त्यामुळे मला थोडं माफ करा, मी येऊ शकत नाही.
फोनवरून झालेल्या संवादात आपण पवारांना नेमकं काय सांगितलं याचा खुलासा जयंत पाटलांनी केला.
मी बोललो तुम्ही सरकार पाडा आणि या, मग आमचं स्वागत आहे, आमच्याकडे ना आले तरी चालेल.
आता जयंत पाटील यांनी केलेला दावा खरा ठरणार की खोटा हे लवकरच स्पष्ट होईल. केंद्रीय अर्थसंकल्पावर विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी लोकसभेत घणाघाती भाषण केलं. यावेळी राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. भारतीय नागरिकांना भाजपनं चक्रव्यूहामध्ये अडकवल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. या टीकेनंतर आपल्या विरोधात आता ईडी कारवाईची तयारी सुरू झाली आहे असा दावा विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी केलाय. वरवर पाहता माझं चक्रव्यूह भाषण दोघांपैकी एकाला आवडलेलं नाही. ईडीच्या आतल्या लोकांनी मला सांगितलं की तुमच्या घरावर छापेमारीची तयारी सुरू आहे. मी आतुरतेनं ईडीची वाट पाहतोय. मी त्यांना स्वतः चहा आणि बिस्किटं खाऊ घालणार आहे. राहुल गांधी यांनी हे ट्विट करत ईडीच्या अधिकृत हँडलला टॅग केलंय.
सदन के बाहर भी भ्रम फैलाने का काम किए हैं। उन्हें चुनौती देता हूं कि वो बताएं कि कौन अधिकारी उनको फोन किया है।
हमले भी हो सकते हैं हमारे सबके ऊपर, राहुल जी के ऊपर. मैं इतना कह सकता हूँ, राहुल जी के नेतृत्व में दिल्ली में इस सरकार की धज्जियां उड़ाई है, सरकार की नींद उड़ गई.
या माध्यमातून राहुल गांधींनी केंद्र सरकारची कोंडी केल्याची चर्चा सुरू झाली आहे.
मनोज जरांगे पाटील यांचं टार्गेट 29 ऑगस्टला जाहीर होणार आहे. तर नाट्यनिर्माता फसवणूक प्रकरणात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला अडकवल्याचा आरोप जरांगेंनी केला. तर जरांगे 29 ऑगस्टला टार्गेट जाहीर करणार असल्याच्या मुद्द्यावरून ओबीसी नेत्यांनी त्यांना टोले लगावलेत. दरम्यान कोर्टानं मनोज जरांगे यांना जे अटक वॉरंट दिलं होतं ते रद्द केलंय. राज्यात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार उभे राहणार की प्रस्थापित नेत्यांना पाडणार याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. त्याबाबत मनोज जरांगेंनी आपली भूमिका स्पष्ट शब्दात सांगितली आहे.
त्यामुळे आम्ही खूप ताकदीनं कामाला लागलो. समाजाला विचारणं गरजेचं आहे, ती 29 ऑगस्टला विचारू.
कुठलाही या महाराष्ट्रामधला आमदार लेखी पत्र द्यायला तयार नाही किंवा ओबीसीची सामाजिक न्यायाच्या रिझर्वेशन संदर्भात बोलायला तयार नाही. मग या सगळ्या लोकांना जर जरांगे पाटील पराभूत करणार असतील तर त्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
मराठा आरक्षणाचा लढा देत असताना कोणत्याही प्रकरणात अडकत नसल्यानं नाट्यनिर्माता फसवणुकीत गोवण्यात आल्याचा आरोप जरांगेंनी केला.
हे असं आहे, त्यात मलाच गुतेले देवेंद्र फडणवीसनी घेणं नाही देणं नाही.
फडणवीस यांच्या या सगळ्याच्या मागे आहेत असं परत तुम्हाला.
मग दुसरीकडे सापडणार नाही त्यांना कशातच, आता याच्यातच सापडणार नाही.
मनोज जरांगे 29 ऑगस्टला भूमिका जाहीर करणार आहेत. 288 मतदारसंघात जरांगे त्यांचे उमेदवार देतील की प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात भूमिका घेतील याकडे राज्याचं लक्ष लागलंय. गेल्या काही दिवसांपासून रेशनमधून वितरित होणारा धान्य पुरवठा विस्कळीत झालाय. रेशन दुकानदारांकडे असलेल्या ई-पॉश मशीनचा सर्व्हर डाऊन झाला, त्यामुळे लाखो नागरिकांना त्याचा फटका बसतोय. हिंगोली, धुळे, धाराशिव यासह राज्याच्या विविध भागात रेशनच्या धान्य वितरणात मोठा अडथळा निर्माण झाला. गेल्या 2 आठवड्यापासून शासकीय स्वस्त धान्य दुकानातील ई-पॉश मशीनचं सर्व्हर डाऊन झालंय. त्यामुळे दुकानात धान्य घेण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. सरकारनं तात्काळ ई-पॉस मशीनची तांत्रिक समस्या दूर करावी अशी मागणी धुळे जिल्हा शासकीय स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
राशनचं असं चालू आहे, रोज येवा अंकलून जा, रोज येवा अंकलून जावा, काहून मशीनला बोटच लागे ना.
भेटते आम्हाला दर महिन्याला, पण याच महिन्यात घोटाळा झाला त्या मिशनीमुळं.
मशीन बंद पडलेली आहे, राशनाला द्यायला तयार आहे, पण ह्या मशीनीमुळे प्रॉब्लेम झाला.
20 ते 22 दिवसापासून ई-पॉस मशीन सर्व्हर डाऊन आहे, त्याच्यामुळे गोरगरीब लाभार्थ्यांना धान्याचा लाभ देता येत नाही.
राज्यातल्या अनेक गोरगरिबांसाठी रेशनवर मिळणारं धान्य मुख्य आधार असतो. मात्र ई-पॉस मशीनच्या तांत्रिक समस्येनं या सर्वसामान्य भरडला जातोय. तर या होत्या दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या, दमदार बातम्या. दमदार 10 या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news 18 lokmat.